एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा, कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले, पुरावे काय आहेत का? सरकार काय वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश, एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का? अरे एन्काउंटरचा आदेश देतील का आता कोण? बघा, तर ते बंद दाराच्या बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत, पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला. पहिले हा दाखवतो ना, पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट, एक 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 पुरावा घ्या.
काय पुरावे दाखवा ना, दाखवा ना. दाखवा.
सर्वांना देतो, तुम्ही गडबड करू नका.
अरे खाली धरा रे, खाली थांबा, थांबा, एक मिनिट, थांबा.
खाली धरा,
एवढं गडबड का करताय?
मी थांबणार, मी जाणार नाही ना कुठे.
खाली घ्या रे, खाली घ्या रे.
थांबा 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 थांबा, दाखवतो मी.
तुम्ही इंस्टाग्रामला तुमचे ते पुरावे टाकलेले आहेत ना?
टाकलेले पण अकाउंट स्टेटमेंट. हा, मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा, कोणाला माहितीये? तेवीस तेवीस लाच झालं, एकवीस का तेवीस? एक मिनिट एक मिनिट, हळूहळू मला बघू द्या. एकवीस दहा चोवीस ना.
हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत ना?
बाकीच्यांना ज्यांना नाही येत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण पत्रकारांचं कसं आहे, धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, त्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत.
बरं, यातनं तुम्हाला काय
त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केले, अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे.
मग तुम्ही अच्छा, तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
थांबा थांबा, मी आता त्यातनच करणार ना, आता काय करणार मी, जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च.
थोडे थोडे करून परत दिले.
बरोबर हो मेघराज, मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत आणि अडीच राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन.
परत कसे दिले?
सतरा दहा
परत कसे दिले? कॅश की
कॅश, दुसरे ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? दहा लाख रुपये अमाऊंट का दिले होते?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही हा भेटलेलं आहे, हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलन्स होतं, चारशे सोळा. तारीख दाखवतो एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, एकवीस दहा चोवीस तारीख बघा, एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले? मग तुम्ही म्हणतात पन्नास कोटीची ऑफर होती.
हा चारशे पासष्ट बॅलन्स होते.
अरे तुम्ही म्हणतात पन्नास कोटीची
एन्काउंटरसाठी, एन्काउंटर आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
हळूहळू घ्या. हे पैसे कशासाठी आले होते?
ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं, जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
कुठं त्यावेळेस
आणि मग कोण कोण छेडछाड कोण करणार होतं?
माझ्या माझी ड्युटी बघा, तुम्ही चार पाच प्रश्न विचारा, त्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असं असं बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
नाही नाही आपण
कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला हा, तिथलीच हजेरी.
बर.
माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
काय होतं तुम्हाला?
धनंजय मुंडे चुकीनं निवडून आले असं म्हणायचं.
हा, चुकीच्या पद्धतीने आले.
म्हणजे फ्रॉड केला धनंजय मुंडेंना निवडून येण्यासाठी.
धनंजय मुंडे नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांचे सीट आहे येऊ शकत.
काही त्या विषयावर
ॲट्रॉसिटी गुन्हा कोणी दाखल
हा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं. बघा, उस्मान शेख एलसीबीचे पी I, म्हणजे एसपी ला चॅलेंज दिलं होतं मी, एसपी ला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय. तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय. लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं. त्याच्यावरून ॲट्रॉसिटी दाखल केलाय. काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल, मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ, कारण ते एफ I R आहे ना माझ्याकडे.
त्या गुन्ह्याचे काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे आता? सांगताल एफ I R number आणि कोण फिर्यादी आहे आणि
हो, लगेच सांगतो ना. हो, लगेच.
मग पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलंय का?
पोलीस माझ्या पाठीमागे होते पोलीस, दिल्लीला पण होते पोलीस, सगळीकडे संपर्क केलाय. आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता, कुठे काय हजर होत आहे का.
मला सांगा आता काय काय म्हणणं आहे?
मग मागणी माझी एवढीच आहे की ज्या प्रकारे एका बिल्डरच्या सांगण्यावरून, जो एक बिल्डर आहे, ऐका शांत ऐका, गडबड करू नका, जो एक बिल्डर आहे सुरतचा, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो.
अरे खाली करा की रे, खाली करा, खाली करा. नाही नाही मागं मागं सर.
त्याच्या ऑफिसमध्ये मी बेड काढला, त्याच्या बेडवरती आराम केला. हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले आहेत, पण कोणाच्या अकाउंटला आलेत, त्यांनी पाठवलेत का, माझ्या आलेत का?
हा पोरांना गेला ना.
माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे, ते मी आज शो करतोय. पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले, त्याच्यावरून मला निखिल गुप्ता माननीय एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून. म्हणजे निखिल गुप्ताची आणि त्यांची पार्टनरशिप आहे जी Raj shopping centre, Nidhi shopping centre, सर्व पेपर तुम्हाला देतो मी, ते निखिल गुप्ताचे आहेत, माननीय एडीजी महाराष्ट्राचे. तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी, पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात, पण सहा तासात माझी इन्क्वायरी केली आणि संपवलं, मला सस्पेंड केलं.
अरे खाली का रे, खाली का, खाली का ना रे,
मग मी ही बघावत जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो, सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं.
थोडं खाली घे. बरोबर,
हा, तर तुम्ही हा आवाज उठवा. चार पाचच प्रश्न विचारा, सगळ्या मीडियाला सांगतो, ऐका, चार पाचच प्रश्न विचारा माझ्या अकाउंटला त्याच दिवशी
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. तुमचं तुमचं बोला.
गुन्हा दाखल झाला तर तुम्ही आता बीडला जाऊन आता स्वतः शरण जाणार की पुण्यामध्ये जाणार तुम्ही?
दहा लाख रुपये तुम्ही आले, तुम्ही दाखवताय, पण काय बाकी पोलिसांना शरण जाणार, काय करणार?
पोलीस तुम्हाला या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी आले नाही.
काय करणार तुम्ही ते सांगा आता.
आले नाही. आता मी जाऊ इथलं डीसीपी कडे वगैरे प्रॉपरच्या किंवा सीपी वगैरे, सीपी ऑफिस जे काय आता इथलं बघतो मी.
आता जाणार
म्हणजे पोलिसांना शरण जाणार तुम्ही.
हो, शरण जाण्यासाठी
तुम्ही आता पोलिसांना चॅलेंज काय करणार? पोलिसांना शरण जाणार.
चॅलेंज ना, सिस्टीमच्या विरोधात लढणं
कांसले साहेब, तुम्ही पोलीस खात्यात काम केलेलं आहे आणि तुम्ही पोलीस
चॅलेंज काय की चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो, पण मला काही पत्रकारांनी, काही माझ्या मित्रांनी, काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर, असं पळू नकोस.
बर
आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतोय आणि पोलिसांपासून लपंडाव खेळतोय, त्याच्यापेक्षा म्हणलं फेस करू, काय आठ दिवसाची जेल होईल, पंधरा दिवसाची जेल होईल.
बर बर
आता पुढचं पुढचं काय असणार आहे तुमचं?
आता मी अजून काही सांगू का? इथल्या डीसीपींना भेटणार आणि मी पुढे बीडला जाणार, अरेस्ट होणार उद्या.
बरोबर, ठीक आहे.
उद्या अरेस्ट होणार आहे.
येस,
आता कोणी तुम्हाला अरेस्ट करायला ताब्यात घ्यायला आलेलं नाही?
आता बघू आलेत का नाहीत ते, आले नाहीत कोणी,
तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आले का इथे?
ते आले, फोन आले ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय नाही.
बर, कासलेजी, तुमचा जो दोन दिवसापासून तुम्ही व्हिडिओ व्हायरल करताय, दिल्लीला होता, दिल्लीला नेमकं कुठं होता, काय होतं?
बरं फक्त हा हा दिल्लीला बघा, हा त्याच्यावर मला बोलायचंय. दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकले. साम टीव्हीने अशी बातमी दिली की कासल्यांचे नवे कारनामे समोर, कासल्यांचे नवे कारनामे समोर.
हळूहळू घ्या. बर बर
ही चुकीची बातमी आहे, असं नाही. मी गेलो माझ्या पैशाने पिलोय, माझ्या पैशाने. पब म्हणजे काय हो? परमिशन आहे पबला.
बर, कुठं कुठं तुम्ही फिरलात?
पब म्हणजे काय? त्या ठिकाणी जाऊन डान्स केलाय, काय चुकी?
ऐका ऐका, कुणाची राजकीय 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 पुण्या नेत्याची भेटगाठ घेतला?
लाल किल्ला, पब सगळं केलं. आणि कोणाचं काय अश्लील काय कृत्य केले का जाऊन? भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट, आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी, अजून दाखवले नाही.
नाही ना, राजकीय नेत्यांची कोणाची भेट घेतली का?
म्हणजे त्यांना आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतलेली आहे.
कोण आहे ते?
आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होते, तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार आहेत.
बर
एक तास आमची चर्चा झाली आज.
बर,
तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवरती, म्हणजे त्याला काय म्हणतात, आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा. तर तुम्ही पण हाच प्रश्न उचला मित्रांनो. ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका, नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती, ईव्हीएम जवळची ड्युटी का काढली, यांना आराम का दिला, रेस्ट का दिला, आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय, आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले. बस सगळे उत्तर मिळतील.
कुणी कुणी केली, कुणी जमा केली?
धनंजय मुंडे कॅश पकडली होती ती, आणि ईव्हीएम पशी तुम्ही थांबायचं नाही, परत परत विचारू नका.
धनंजय मुंडे
मग तुम्ही तुम्ही पैसे पैसे घेतल्यावर त्यांनी सांगितलं तसं केलंय का?
स्वतः येतात का धनंजय मुंडे?
वाचले वाचले तुम्ही पैसे घेतल्यावर त्यांनी सांगितलं तुम्ही त्यांनी सांगितलं तसं केलं का?
कासलेजी, तुम्ही पैसे करायला होते,
हो मला भेटले वाल्मिक कराड.
त्यांनी दहा लाख रुपये
हो
तुम्हाला वाहिनी करायला नाही. कुठे दिले, कुठले?
वाल्मिक कराडची तुमची भेट नेमकी कुठे झाली, कशी डील झाली होती तुमची?
माझ्या अकाउंट एक परळीच्या वरती राखेचं ज्या ठिकाणी हे ना सेंटर आहे ना, त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती.
खाली घ्या, खाली घ्या,
त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी
हात खाली घ्या.
हात हात खाली.
मला असं बोलता येत नाही.
बरं, बोला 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 बोला.
नाही घ्यायचं ते घ्या, नाही मला डिस्टर्ब करू नका. नाही, माझा बीपी पुन्हा वाढतो. एक एक प्रश्न विचारा, एक एक प्रश्न विचारा ना तुम्ही.
हा,
सांगतो.
वाल्मिक कराड तुमची भेट कुठं झाली, कशी डील झाली, काय ठरलं होतं?
ज्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते.
बर, काय
त्या ठिकाणी
डील काय झाली होती, काय ठरलं होतं नेमकं तुमचं आणि कोण कोण
काय बोलणं झालं? काय बोलणं झालं?
ठरलं काय नाही, तुम्ही शांत राहण्यास मला सांगितलं होतं.
होतं त्या बैठकीत? कोण कोण होतं त्या बैठकीत?
तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल, तुम्ही फक्त शांत राहा. ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली, लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती, बोगस मतदान तुम्ही करू दिलेलं होतं लोक लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं.
कासलेजी आता कासलेजी आता आपण आपण कासलेजी.
पण असे असे किती लोकांना पैसे दिले असतील? असे किती लोक असतील, पोलीस असतील, त्यांना किती किती
भरपूर लोक आहेत, भरपूर आहेत. आमचे सचिन पानकर साहेब सुद्धा सचिन पानकर आहेत, ते मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे, ते भेटतात तर ठेवा, ओपन करू नका, नाही तर तेही जातील आणि सस्पेंड व्हाल, डिसमिस व्हाल.